पाणी लागलं ला। आता मला कोणीतरी सांगितलं इथल्या पुलावर एक लाख क्युसेक पेक्षा जास्त नाही की एवढं पाणी धरणातलं पाणी आणि आपलं एरियातलं पाणी हे सगळं पाणी उतारावर पिकलं आलं आणि म्हणून हे सगळं संकट उभं राहिलेलं आहे परंतु तुम्ही धीर जाऊ घालू नका आम्ही सगळेजण घालाय ना आम्ही काही ते, ते गोटे खेळायला आलोय एवढं राव सकाळी सहा ला सुरू केलं बाळा म्हणजे जे काम करत ना त्याची काय बरं ना आता एवढं शिव तोडून चालतोय आजून पण एका ठिकाणी जायचंय आम्हाला कळतय ना आम्ही लाडक्या बहिणींना आज किती मदत करतोय आज पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला तिथं मदत करतो शेतकऱ्यांची वीज माफी केली वीस हजार कोटी रुपये भरतोय ही साधू वाढला माझा कार्यकर्ता यांनी मला रात्री फोन केला की दादा असं असं इथं परत